नमस्कार मित्रांनो, पॅकअप झालंय आणि आम्ही थांबलोय सगळेजण. हे सगळं थांबलोय. का थांबलोय तर तुम्हाला दाखवतो का थांबलोय मी. पंक्चर झाले आणि एकच गाडी आहे. आणि हे सगळेजण थांबलेत तेवढ्यासाठी. स्टेपनी नाही गाडीत. येस, थांबलेत आणि पंक्चर झालं. आता हे ह्या गाडीत आता निम्मी जण बसणार आहेत आणि आम्ही आता निघालोय. निम्मी माणसं ह्याच्यात बसणार आहेत. तर काय थांबले ह्यांचे आपण विचारू काय कशाला थांबलाय, कशाला थांबलाय आपण?
गाडी पंक्चर झाली म्हणून.
तू कशाला थांबलाय?
मी ह्याच्यावर थांबलो.
ते थांबला पण मी थांबले.
ते कसं होत थांबलो.
तू का थांबला?
हे असे फालतू. त्यामुळं मी आता जातो. हे केटी पवार आहेत. काय माणसाला?
अरे कशाबद्दल सांगशील का नाही?